राज्यातील सध्याचे सरकार जनता, शिक्षण संस्था आणि शिक्षकांच्या प्रश्नाकडे काही लक्ष देत नाही. तुम्ही महाविकास आघाडीला संधी द्या. राज्याचे आगामी मुख्यमंत्री आमदार डॉ. विश्वजीत कदम असणार आहेत. जिल्ह्याचा पालकमंत्रीही आपलाच असणार आहे, असे विधान काँग्रेस खासदार विशाल पाटील यांनी पुन्हा केले. या विधानावर आमदार डॉ. विश्वजीत कदम यांनी याची बातमी करू नका, नाहीतर सगळं जग राहील बाजूला, दुसरीच यंत्रणा माझ्या मागे लागेल, असं म्हणत विश्वजीत कदम यांनी जिल्हास्तरीय राजकारणावर लक्ष वेधले. सांगलीतील शांतिनिकेतनमध्ये गुरुवारी जिल्ह्यातील शाळांना आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून प्रिंटिंग वाटप केलं. या कार्यक्रमात खासदार पाटील बोलत होते. विशाल पाटील यांनी विश्वजीत कदम यांची ओळख करून देताना आपल्या जिल्ह्याचे मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला.
ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्यात येऊ, आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत विश्वजीत कदम त्या ठिकाणी बोलत आहे. तर बाळासाहेब, शिक्षक मतदारसंघाच्या आमदारांना जास्तीत जास्त त्याला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला काय ते पंचांग बिंचांग बघायला लागत नाही, जे घडणार आहे ते घडणार आहे.
पाटील काही बोलले असतील ते सोडून द्या. हा, कृपया करून त्याची ब्रेकिंग न्यूज करू नका, माझी विनंती आहे तुम्हाला, कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिव्हाळ्याचं घट्ट नातं आहे. म्हणून भावनेच्या आधारे प्रेमापोटी काही गोष्टी ते सांगलीकरांच्या वतीने बोलत असतील, पण तो फार विषय उगाच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी नम्र विनंती तुम्हाला. ते होतं काय, सगळेजण हात धुवून माझ्या मागे लागतात.